महिला शहर संघटिका दिवा.
हो मॅडम, साईड.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. ज्योती राजकांत पाटील, महिला शहर संघटिका दिवा, शिवसेना उद्धव बाळासाहेब दिवा पोलीस ठाण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
त्याच्या अंदाजे 4.5 ते 5 लाख आहे. त्या माध्यमातून लोकांची सुरक्षता हे महत्त्वाचं काम महाराष्ट्राचे पोलीस करतात, ठाण्याचे कमिशनरेट करतायत. मी मनापासून तिथं अभिनंदन करतोय. एक चांगला उपक्रम भगवा सप्त्याच्या माध्यमातून सुरू केला आहे. परंतु पोलीस स्टेशनची मागणी मी जेव्हा या विभागात 2014ला आमदार झालो तेव्हा 2017ला पहिली मागणी पोलीस स्टेशनची त्या ठिकाणी सुरू केली आणि तत्वता मान्यता त्यावेळेला मिळाली होती RR Patil साहेब असताना, मी जेव्हा MLC होतो तेव्हा. परंतु 2017ला जेव्हा मागणी केली, तत्वता मान्यता दिल्यानंतर पोलीस बळ कमी असल्यामुळे दिव्याच्या पोलीस स्टेशन असेल, काटईचं पोलीस स्टेशन असेल, आणखीन काही पोलीस स्टेशनची त्याच्यामध्ये मागणी होती.
महिला शहर संघटिका दिवा.
त्याच्यामध्ये दिवा पोलीस स्टेशन आणि काटई पोलीस स्टेशनला लवकरात लवकर पोलीस स्टेशन व्हावे अशा प्रकारचं त्यावेळेला सतत आम्ही पाठपुरावा केला होता. तो त्या माध्यमातून दिव्याला त्यावेळेला पोलीस चौकी दिली, परंतु पोलीस स्टेशनची अजून पूर्तता झालेली नाही. परंतु मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये लवकरच या ठिकाणी पोलीस स्टेशन होईल, कारण खार्डी गावाजवळ पोलीस स्टेशनचं आरक्षण जागेचं केलेलं आहे आणि मला वाटतं त्या इमारतीचं बांधकाम सुद्धा करण्याच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिका सुविधा भूखंडाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्याच्या बाबतीमध्ये प्रयत्न करत आहे. दिव्याची लोकसंख्या सतत वाढत राहिल्यामुळे या ठिकाणी लवकरात लवकर पोलीस स्टेशन तर हवेच, परंतु ट्रॅफिकची व्यवस्था सुद्धा होणे खूप गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक सुरू झालेली आहे, मोठ्या प्रमाणात रिक्षा आहेत, त्याकरता या सर्व सुविधा पोलिसांच्या माध्यमातून ट्रॅफिकच्या असेल, पोलिसांचा असेल, सुरक्षा, आमच्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये रेल्वेने प्रवास करतात, आमचे तरुण या ठिकाणी शाळेचे विद्यार्थी प्रवास करतात, नोकरीला जाणारे लोक आहेत, त्यांची सुरक्षता या ठिकाणी महत्त्वाची आहे.
की ही जी मोहीम आमच्या पक्षातर्फे घेण्यात आलेली आहे, आमच्या दिव्यातल्या सर्व आमचे पदाधिकारी यांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. याचं कारण असं आहे की शहरं वाढतायत, आज शहरांमध्ये लोकवस्ती वाढते. तुम्ही इतर गोष्टींबद्दल ज्या वेळेला बोलता त्यावेळेला तुमच्या एक म्हणजे जे राज्यकर्ते त्यांच्या लक्षात यायला पाहिजे की लोकांची सुरक्षितता तुम्ही कोणाच्या हातात देताय? आज एखादी छोटीशी घटना जरी घडली तरी इथली लोक कुठे कंप्लेंट करायला जाणार, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे दिव्यासारख्या वाढत्या शहरामध्ये इतर गोष्टी, सोयीसुविधा यांच्याकडे लक्ष देत असतानाच मला असं वाटतं सरकारनी, गृह खात्याने लक्ष द्यायला पाहिजे की इथे एक पोलीस स्टेशन व्हायला पाहिजे. पोलीस चौकी नाही तर पोलीस स्टेशन दिव्याचं एक सेपरेट व्हायला पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. आज दिव्यातल्या लोकांची सुरक्षितता वाऱ्यावर सोडून आज राज्यकर्ते बसलेले आहेत. इथल्या लोकांची फक्त मतं घेण्यासाठी येतील, परंतु दिव्यातल्या लोकांची काळजी घेण्यासाठी कोणाला वेळ नाही.
दिव्या संख्यात दिवा शहरात 5 ते 6 लाख लोकवस्ती आहे. त्या मानाने दिवा शहरामध्ये स्वतंत्र पोलीस स्टेशन पाहिजे अशी नागरिकांची मागणी होती. नागरिकांच्या मागणीनुसार आज आम्ही सह्यांची मोहीम हाती घेतली आहे आणि या मोहिमेला दिवा शहरातील नागरिकांनी अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. दिवा शहरात चौकी आहे, परंतु इथे मनुष्यबळ कमी असल्याने इथे तक्रार नोंदवली जात नाही. तक्रार नोंदवण्यासाठी आम्हाला मुंब्रा पोलीस स्टेशनला जावे लागते. मागील काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी दिवा शहरामध्ये काही उपक्रमाची घोषणा केली होती. त्याच्यात विविध लोकोपयोगी यांची घोषणा केली. त्यावेळी असं सांगितलं होतं की दिव्यात स्वतंत्र पोलीस स्टेशन होणार, मात्र त्याच्यात अद्याप असं काही घडलेलं नाही. याच्यात.